जय श्रीराम मित्रांनो, मी प्रसाद. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. मराठी माणूस आहे मित्रांनो, सपोर्टसुद्धा करा. तर मी आज चाललो आहे पुसेगावला. सेवागिरी महाराजांच्या यात्रेनिमित्त भव्य राज्यस्तरीय पशुपक्षी कृषी प्रदर्शन आयोजित केले आहे. तर मी आज कंपनीचे सर घेऊन प्रदर्शनाला आलेलो आहे. तर मित्रांनो, प्रदर्शनामध्ये कंपनीचा स्टॉल पण लागलेला होता, ते म्हणजे के बी बायो ऑर्गॅनिक. मित्रांनो, प्रदर्शन अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला चालू झालेले आहे आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसला संपन्न होणार आहे. प्रदर्शनात जाण्या अगोदर काहीतरी खाऊन जावं म्हणालं, म्हणून फालुदा प्यायला बसलो. फालुदा पिऊन झाल्यानंतर मी प्रदर्शनात एंट्री करायला गेलो. मित्रांनो, प्रदर्शन खूप मोठे आहे, तुम्ही पण अवश्य भेट द्या मित्रांनो. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला कंपनीच्या स्टॉलकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, आपण कंपनीच्या स्टॉलकडे आलेलो आहे, ते म्हणजे के बी बायो ऑर्गॅनिक. मित्रांनो, तुम्ही प्रदर्शनाला आला असाल तर आपल्या स्टॉलला नक्की भेट द्या. तर चला मित्रांनो, तुम्हाला प्रदर्शन दाखवतो.
मित्रांनो, प्रदर्शन बघून झाल्यानंतर मी खाऊगल्लीत शिरलो. भूक पण खूप लागली असल्यामुळे मी स्वीट कॉर्न भेळ खाल्ली. खाऊन झाल्यानंतर मी गाडीकडे गेलो. मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि मराठी माणूस आहे, सपोर्टसुद्धा करा मित्रांनो. मित्रांनो, भेटूयात पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.